राम राम मंडळी, priti's world eighty five या यूट्यूब चॅनलमध्ये पुन्हा एकदा तुमचे खूप खूप स्वागत आहे. मी आहे तुमची होस्ट प्रीती. तर आता आपण आलो आहोत अंधेरीला, वेस्टला आलो आहोत आणि इथे आहे गिल्बर्ट हिल. तर हे गिल्बर्ट हिल जे आहे हे जवळजवळ सहासष्ट दशलक्ष पूर्वीचं आहे आणि पूर्ण वर्ल्डमध्ये हे फक्त तीन आहेत, त्यातले दोन अमेरिकेमध्ये आहेत आणि एक आपल्या भारतामध्ये आहे आणि ते म्हणजे अंधेरीमध्ये. चला पाहायला जाऊया.
येस.
तर मंडळी, आता आपण आलो आहोत गिल्बर्ट हिल येथे गावदेवी मंदिरचं शूट करायला. चला.
येस.
हा तुझी मदत झाली रे बाबा. काय नाव तुझं?
शैलेश.
शैलेश.
येस येस बस काय तुमच्यासोबत.
माझा एक भाऊ पण आहे शैलेश.
Wow, nice.
लवकरच कॉन्टॅक्टमध्ये राहील मी.
हो, मी पण तुम्हाला कॉन्टॅक्ट करेन.
हे खूप ऐतिहासिक असं ठिकाण आहे आणि या जागेला मी बघितलं बाजूने खूप घाण करून ठेवलं आहे. तर इथे आल्यानंतर कुठेही कचरा टाकू नका कृपा करून. ठेवायला पाहिजे, माईक नाही काढलं मी, इथे थोडं व्यवस्थित ठेवायला पाहिजे, कचरा करतात एवढ्या ऐतिहासिक ऐतिहासिक जागेचा ना सगळं कचरा करून ठेवतात.
म्हणजे हम्म.
थोडं व्यवस्थित हवं. पण आताशी फक्त अर्धच चढ चढून आलोय एवढंच. चला मग पुढे.
येस, चला. जय माता दी.
गिल्बर्ट हिलचा इतिहास सुमारे साठ ते सहासष्ट दशलक्ष वर्षापूर्वीचा आहे, जेव्हा मेसोझोईक युगात ज्वालामुखीच्या उद्रेकातून बाहेर पडलेल्या लाव्याच्या प्रवाहामुळे हा काळा बेसाल्ट खडकाचा स्तंभ तयार झाला. ही टेकडी मुंबईतील एक नैसर्गिक व भूवैज्ञानिक वारसा आहे, जिथे गावदेवी आणि दुर्गादेवीचे मंदिर आहे आणि तिला संरक्षित स्मारकाचा दर्जा मिळाला आहे. या जागेची निर्मिती सुमारे साठ ते सहासष्ट दशलक्ष वर्षापूर्वी ज्वालामुखीच्या उद्रेकातून बाहेर पडलेल्या लाव्याचा दाब आणि उष्णतेमुळे हा स्तंभ तयार झाला आहे. हा जगातील तीन अशा खडकांच्या स्तंभापैकी एक आहे. इतर जे दोन मी मगाशी सांगितल्याप्रमाणे ते आहेत अमेरिकेमध्ये.
थकलाय? ओके.
एअरपोर्ट दिसतोय इथून.
सांताक्रूजचा इथून दिसेल, इथून थोडं वर आल्यावर दिसला सांताक्रूज एअरपोर्ट.
ओके, हे दिसला दिसला एअरपोर्ट.
हा केवढा लांबून दिसतोय.
हो, सुपर आहे.
आणि त्यातील एक आहे तो मुंबईच्या अंधेरी परिसरात, जी ही टेकडीवर आपण आलो आहोत. जगातील अशा प्रकारच्या तीन खडकांच्या स्तंभापैकी हा एक असल्याने याचे विशेष महत्त्व आहे. मी जेव्हा इथे आली तेव्हा हे देऊळ बंद झालं होतं, पण आपण सर्वांना रिक्वेस्ट वगैरे करून हे मंदिर खुलं करण्यात आलं. आणि मंदिर तर खुलं झालं, गेट खुल्ला, पण मेन जो गाभारा होता तो खुला नव्हता. तुम्हाला त्याला मी फोटो स्वरूपातच दाखवणार आहे, कारण की तो गाभारा खुला नव्हता, कारण की इथे आमदार येणार होते, तर त्याच्यासाठी सिक्युरिटी खूप टाईट होती. तर त्याच्यामुळे मी तुम्हाला आतलं जे मंदिर आहे ते दाखवू शकले नाही, पण ते मी फोटो स्वरूपात तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करणार आहे. तर गिल्बर्ट हिल हा भारतातील म्हणजेच मुंबईमधील अंधेरी येथील काळ्या बेसाल्ट खडकाचा दोनशे फूट म्हणजे सिक्स्टी वन मीटर उंच मोनालिस स्तंभ आहे. या खडकाचा चेहरा सरळ उभा आहे आणि सुमारे सहासष्ट दशलक्ष वर्षापूर्वी मेसोझोईक युगात पृथ्वीच्या फाट्यामधून वितळलेला लावा बाहेर काढला गेला तेव्हा तो तयार झाला. त्या काळात महाराष्ट्र, गुजरात आणि मध्य प्रदेश या भारतातील प्र बहुतेक राज्यामध्ये वितळलेला लावा पसरला होता, ज्याने पन्नास हजार चौरस फूट किलोमीटर क्षेत्र व्यापले होते. त्या काळात वनस्पती आणि प्राणी जीवनाच्या नाशासाठी ज्वालामुखीचा उद्रेक देखील जबाबदार होता. तज्ज्ञांच्या मते ही भू दुर्मिळ भूगर्भीय घटना एका कड्याच्या अवशेषांपैकी होती आणि जवळच्या जोगेश्वरीमध्ये उभ्या स्तंभाचे समूह होते, ज्याचे दोन दशकांपूर्वी उत्खनन करण्यात आले होते. हे उभे स्तंभ वायोमिंगमधील डेव्हिल्स टॉवर राष्ट्रीय स्मारक आणि अमेरिकेतील पूर्व कॅलिफोर्नियामधील डेव्हिल्स पोस्ट पाईल राष्ट्रीय स्मारकांसारखे आहेत. मध्ये केंद्र सरकारने वन कायद्याअंतर्गत गिल्बर्ट हिलला राष्ट्रीय उद्यान घोषित केले. दोन हजार सातमध्ये भूगर्भशास्त्रज्ञांच्या वर्षानुसार लॉबिंगनंतर बृहन्मुंबई महानगरपालिकेने या टेकडीला ग्रेट वारसा रचना म्हणून घोषित केले आणि या स्मारकाभोवती सर्व उत्खनन आणि इतर क्रियाकलापांवर बंदी घालण्यात आली. कालांतराने गिल्बर्ट हिलला देखील गं गंभीर धूप समस्यांचा सामना करावा लागला आहे. हे ठिकाण इतकं ऐतिहासिक असल्यामुळे देश व विदेशातील पर्यटकांसाठी आकर्षणाचं केंद्र बनलं आहे.
फार फार वर्षापूर्वीची गोष्ट आहे, अगदी हिमालयाच्या जन्मापूर्वीची. भूशास्त्रीय कालगणनेतील क्रिटेशस युगाच्या अंतकाळी म्हणजे साधारण साडेसहा कोटी वर्षापूर्वी भारतीय उपखंड आफ्रिकेजवळ म्हणजे आताच्या हिंद महासागरात होता. हा भूभाग हळूहळू ईशान्येला सरकत होता. याच काळात काही भूगर्भीय हालचालीमुळे ज्वालामुखीचे उद्रेक होऊ लागले. साधारण तीसेक हजार वर्ष हा अग्निकल्लोळ सुरू होता. लावा विविध रूपांनी अवतरत होता. त्यातून दख्खनच्या पठाराचा आणि मुंबईचा जन्म झाला. अग्निजन्य खडकाची विविध रूपे आजही मुंबई परिसरात पाहायला मिळतात. त्यापैकी एक भूशास्त्रीय आश्चर्य म्हणजे अंधेरी येथील गिल्बर्ट हिल, जिथे आता आपण उभे आहोत. ह्या आता दिसत ना, या मार्गाने आपण आता वर आलो आणि हा नजारा आहे. सँटाक्रूजचा आहे तिथे विमानतळ. या टेकडीची उंची मगाशी मी तुम्हाला सांगितलं दोनशे फूट आहे. याचे वैशिष्ट्य म्हणजे ही टेकडी अग्निजन्य बेसाल्टच्या स्तंभांनी बनलेली आहे. संपूर्ण जगामध्ये अशा प्रकारची बेसाल्ट स्तंभाची रचना अगदी मोजक्या ठिकाणी पाहायला मिळते. म्हणूनच एकोणीसशे बावन्नमध्ये या टेकडीला राष्ट्रीय वारसाचा दर्जा देण्यात आला आहे.
I hope मंडळी आजचा हा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका आणि भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये. आजचा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.